रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला विसरू नका असं आहे की सर्वांना माहित आहे की नागपूर हे अतिशय शांतता प्रियचं शहर आहे नागपूरमध्ये कधी अशा प्रकारच्या दोन गटामध्ये दंगली किंवा समाजामध्ये दंगली कधी होत नाही पण काल जी घटना झाली अतिशय दुर्दैवी आहे आणि एक चांगलं आहे की नागपूर येथील जनतेनी संयम पाळला आणि सर्वांनी सहकार्य केल्यामुळे आता वातावरण शांत झालेलं आहे पण पुढील काळसुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे की आपण पाहिलं की हिंदू मुस्लिम सिख इसाई आपण अतिशय प्रेमाने एकमेकाशी राहतो आणि अशा या परिस्थितीमध्ये जर मला आश्चर्य वाटतं की काही शासनामधीलच मंडळी मंत्री अशा पद्धतीच्या द्वेषभावना पसरण्याचं जे काम करतात त्याच्यामुळे अशा प्रकारचं वातावरण दूषित होण्याचं काम होतं आपसामध्ये त्यानिमित्तानं भेद आपसामध्ये अजून ना मित्र निर्माण होतं त्याच्यामुळे अशा गोष्टी सर्वांनी टाळल्या पाहिजे आणि खास करून शासनातले जे कोणी मंत्री आहेत जे वारंवार अशा पद्धतीचं वक्तव्य करत असतात त्यांना मुख्यमंत्र्यांनी तंबी दिली पाहिजे जेणेकरून अशा पद्धतीचं वक्तव्य करून जाती जातीमध्ये द्वेष निर्माण त्यांनी करू नये या बाबतीत त्यांनी लक्ष देण्याची आवश्यकता आहे सत्ताधाऱ्यांना दंगल सत्तारी ज्या दंगलीला सांगितलं ना सरकार मधलेच मंत्री त्याचं नाव तुम्हाला चांगलं माहित आहे मधात तो विषय काढला झटका खटका नंतर काही विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या लोकांनी औरंगजेबाची मस्जिद झाटली पाहिजे तिथनं खबर हटली पाहिजे याच्यासाठी आंदोलन कर केलं पत्रकार परिषद घेतली त्याच्यामुळे या घटना आपण टाळल्या पाहिजे आणि ह्या घटना जर आपण टाळल्या नाहीत तर अशा पद्धतीतच वातावरण महाराष्ट्र मध्ये होईल त्या बाबतीत शासनाने योग्य ती पावलं उचलून जे कोणी असं वातावरण खराब करत असेल त्यांना तंबी द्यायला पाहिजे त्यांना समजून झाला पाहिजे की अशा पद्धतीने तुम्ही महाराष्ट्रातलं वातावरण वाता जे अतिशय चांगलं वातावरण आहे ते खराब करू नये यासाठी स्वतः मुख्यमंत्री आणि त्यांच्या सहकार्याने पावलं उचलली पाहिजे मध्ये अंदाज आला नव्हता नाही आहे आता शांतता झाली सर्वांनी सहकार्य केलं आता नागपूरमध्ये शांतता एकदम आणि हे शांतता जी आहे ती लोकांनी सहकार्य केल्यामुळे अशा पद्धतीची शांतता आहे त्यामुळे आता पुढील काळामध्ये असं कोणी वक्तव्य करून वातावरण खराब करू नाही भाजपच्या प्रश्न आहे पण कमीत कमी शासनातले जे मंत्री अशा पद्धती वक्तव्य करतात नारायण राणे सारखे त्यांना मुख्य सॉरी नितेश राणे सारखे त्यांना मुख्यमंत्र्यांनी तंबी दिली पाहिजे जेणेकरून अशा पद्धतीचं वातावरण कुठेही कलुषित होणार नाही एकमेकांमध्ये द्वेष वाढणार नाही ठीक आहे